किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर गणित हा जो काही आपला विषय आहे, गणित या विषयाअंतर्गत येणारा गणितातला एक महत्त्वाचा घटक तो म्हणजे विस्तार सूत्रे, फॉर्म्युले ऑफ एक्सपान्शन, आणि याच्यावर आधारित काही सराव प्रश्न आपण गेल्या दोन भागांपासून अभ्यासतो. विद्यार्थी मित्रांनो, विस्तार सूत्र म्हणजे फॉर्म्युला ऑफ एक्सपान्शन याच्यामध्ये विविध प्रकारचे सूत्र कशा पद्धतीने वापरून आपल्याला आलेल्या प्रश्नाचं उत्तर कसं शोधायचं यावर आपण चर्चा करीत आहोत. हे प्रश्न फक्त NMMS या परीक्षेसाठीच नाही तर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विस्तार सूत्रांवर आधारित प्रश्न विचारले जातात, म्हणून समजून घेऊया पुन्हा एकदा या तिसऱ्या भागात विस्तार सूत्रांवर आधारित काही सराव प्रश्न. आपल्याकडे जे सूत्र आहेत त्या सूत्रांचा वापर करून आपण उदाहरणं कसे सोडवायचे यावर पुन्हा एकदा आपण या भागात चर्चा करणार आहोत. आज आपण 16व्या प्रश्नापासून 15 प्रश्न आपले अभ्यासून झाले होते. पहिल्या लेक्चरला आपण फक्त 5 प्रश्न आणि सूत्र अभ्यासले होते, सूत्रांवर चर्चा केली होती. दुसऱ्या लेक्चरला आपण 6व्या प्रश्नापासून 15व्यापर्यंतचे प्रश्न अभ्यासले होते विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकामधून. आज पुन्हा एकदा विद्याभारती प्रकाशनच्याच पुस्तकामधील 16व्या प्रश्नापासून पुढचे काही उर्वरित प्रश्न आपण अभ्यासणार आहोत आणि त्याला आपण क्रमांक दिलेत फक्त 1, 2, 3, 4. आपल्याला क्रम किंवा उदाहरणं महत्वाचे नाहीत, पुस्तकं महत्वाचे नाहीत, कुठलं पुस्तक आपण रेफर करतोय हे महत्वाचं नाही, तर आपण उदाहरणं कोणते सोडवून घेतोय, ते सोडवण्यासाठी काय पद्धत वापरतोय, कशा पद्धतीने सोडवून घेतोय हे महत्वाचं आहे. मग आपल्याकडे पुस्तक असो अगर नसो, आपल्याला ह्या फळ्याचा किंवा या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून हे उदाहरणं आपल्याकडे जतन करून ठेवायची आहेत आणि सोडवण्याची पद्धत फक्त समजून घ्यायची. चला जाऊया प्रश्न पहिल्याकडे. जर x minus y is equal to 2, x वजा y बरोबर 2 असेल आणि x गुणिले y is equal to 10 असेल, म्हणजे x into y is equal to 10 असेल, तर x square plus y square म्हणजेच x वर्ग अधिक y वर्गची किंमत काढा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिलेलं काय आहे x minus y म्हणजे x वजा y. तर आपण काय करायचं, x वजा y याचा वर्ग आणि याचं सूत्र तयार करायचं. याचं सूत्र काय आहे, x वर्ग वजा 2xy अधिक y वर्ग, हे सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. मग बघा x वजा y याची किंमत दिली 2, त्याचा वर्ग करायचा म्हणजे हा झाला तुमचा 4 बरोबर x वर्ग आणि हा y वर्ग त्याच्या जवळ आणायचा आणि मायनस हा 2 आणि x आणि y चा गुणाकार दिलाय तुम्हाला 10 गुणिले 10 असं द्यायचं आपल्याला.
X minus y bracket square म्हणजे 2चा स्क्वेअर म्हणजे तो आला 4. एक्स स्क्वेअर आणि हा वाय स्क्वेअर जवळजवळ लिहून घेतले, एक्स वर्ग अधिक वाय वर्ग मायनस हा 2 गुणिले एक्स वाय, एक्स वायची किंमत आहे 10, इथं टाकली 10 दुणे 20 बरोबर. म्हणजे काय झालं बघा, 4 बरोबर एक्स वर्ग अधिक वाय वर्ग वजा 20 आला. तो 20 इकडे आणायचा आहे आपल्याला, एक्स वर्ग अधिक वाय वर्गाची किंमत मिळेल, म्हणजेच एक्स वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर 20 अधिक 4 म्हणजे 24 हे आपलं उत्तर येते. किती येते उत्तर? 24. ऑप्शन नंबर 3 बघा, 24 हे आपलं उत्तर येते. काय ते उत्तर? 24, ऑप्शन नंबर 3. समजला का बघा प्रश्न? फक्त आपल्याला फॉर्म्युला उलट आणि सुलट कशा पद्धतीने वापरायचा हे समजून घ्यायचंय फक्त. तर आपल्याला काय दिलंय, एक्स मायनस वाय दिलंय, त्याचा ब्रॅकेटचा स्क्वेअर करायचा 4 आला. तिकडे 2x x Y, x वायची value दिली 10, 10 दुने 20, तो मायनस 20 झाला, तो इकडे आला तर प्लस 20 होईल, म्हणजे 20 अधिक 4 24 हे आपलं उत्तर असेल एक्स वर्ग अधिक वाय वर्गाची बेरीज किती येणार? 24 येणार. चला प्रश्न क्रमांक 2 बघूया. काय बघा प्रश्न क्रमांक 2, A plus B plus C, A अधिक बी अधिक सी तिघांची बेरीज दिली 9 आणि A B plus B C plus A C तिघांची बेरीज दिली 40. तर आपल्याला A square plus B square plus C स्क्वेअरची value काढायची. A plus B plus C 9 आहे आणि A B plus B C plus A C 40 आहे. तर A square plus B square plus C square किती असेल हे आपल्याला शोधून काढायचं. यासाठीचा फॉर्म्युला कोणता आहे लक्षात घ्या. तर यासाठीचा फॉर्म्युला आपण शिकलोय, A plus B plus C bracket square is equal to A square plus B square plus C square plus 2 A B plus 2 B C plus 2 A C. हा फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. मग याच्यामध्ये बघा याची व्हॅल्यू आपल्याला दिली 9, 9चा वर्ग 81. हे आपल्याला शोधायचं, याला जसं तसं ठेवायचं, A square plus B square plus C square. याच्यातून 2 कॉमन काढून घ्यायचं, 2 कॉमन काढला तर A B plus B C plus A C आला. बघा तोंडी सोडवण्यासाठी काय करायचं, आता आपण जशा पद्धतीने लेखी सविस्तरपणे समजून घेतोय त्याला शॉर्टकट पद्धतीने लक्षात ठेवायचं. बघा यांच्या तिघांच्या वर्गांची बेरीज म्हणजे 9चा वर्ग 81, यांच्या तिघांच्या गुणाकाराची बेरीज दिली आहे आपल्याला ए बी, पण त्याच्यातून 2 कॉमन काढून घेतला आपण, मग काय होणार बघा, हा 81 बरोबर, हे जसंच्या तसे अधिक हा 2 गुणिले यांची बेरीज आहे 40. मग बघा काय होणार. आता शॉर्टकट कसं लक्षात ठेवायचं, आपल्याला a square plus b square plus c square काढायचं, म्हणजे याच्या वर्गामधून याची दुप्पट वजा करायची, याच्या वर्गामधून याची दुप्पट काय करायची वजा. बघा हा 40 दुने 80, 80 इकडे येणार, हे 81 मधून वजा होणार 80, म्हणजे आपल्याला a square plus b square plus c स्क्वेअरची value मिळणार. हा इकडे येऊन जाणार, म्हणजे यांचं उत्तर किती येणार 0 1, म्हणजे ऑप्शन नंबर 1. किती येणार उत्तर? 1 येणार. कसं शॉर्टकट कसं सोडवायचं लक्षात आलं? फक्त आपल्याला फॉर्म्युला आठवला पाहिजे. फॉर्म्युला काय आहे? A plus b plus c bracket square is equal to a square plus b square plus c square plus 2 into bracket a b plus b c plus a c. आपल्याला दिलेलं काय आहे? 2 इंटू ब्रॅकेट जो आहे तो इकडे आणून घ्यायचा, म्हणजे a plus b plus c bracket square म्हणजे 9चा स्क्वेअर 81, आणि त्याच्यामधून 40च्या दुप्पट 80 वजा करायचं, एक उत्तर येतं आणि उत्तर शॉर्टकट आपण काढू शकतो. फक्त फॉर्म्युला आपला पाठ आणि शॉर्टकट आपल्याला तो वापरता आला पाहिजे. प्रश्न तिसरा बघा, पूर्ण वर्ग होण्यासाठी खालील जी राशी आपल्याला दिली x square minus 6xy plus y square ही पूर्ण वर्ग राशी होण्यासाठी कोणतं खालील पद आपल्याला त्याच्यात मिळवावं लागेल ते शोधून काढायचे. चार ऑप्शन आपल्याला दिले आहेत, त्यापैकी कोणता योग्य ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी टाकावा लागेल. X square minus 6xy plus y square ही जी राशी दिली आपल्याला x square minus 6xy plus y square ही होल स्क्वेअर होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. मग बघा आता इथं लक्षात घ्या, हा एक्स स्क्वेअर आहे, हा एक्स वाय स्क्वेअर आहे, याचा सहगुणक 1 आहे, याचा सहगुणक 1 आहे, एकाचा आणि एकाचा गुणाकार 1 येणार, याच्या दुप्पट होण्यासाठी 2 येणार, म्हणजे इथं आपल्याला काय उरलं पाहिजे, -2xy उरलं पाहिजे. 6xyच्या जागेवर काय पाहिजे होतं, -2xy पाहिजे होतं, म्हणजे याच्यात आपल्याला +4xy मिळवावे लागतील. बघा -6xy plus 4xy is equal to -2xy, म्हणजेच x square minus 2xy plus y square ही फुल होल स्क्वेअर त्या ठिकाणी तयार झाला. काय तयार झाला? होल स्क्वेअर, म्हणजे ज्याला आपण पूर्ण वर्ग राशी म्हणतो. काय म्हणतो? पूर्ण वर्ग राशी. या ठिकाणी जर आपण +4xy मिळवला, +4xy मिळवला तर -6 plus 4 minus 2xy होईल, म्हणजेच x square minus 2xy plus y square हा कोणाचा स्क्वेअर होईल, एक्स मायनस वाय ब्रॅकेटचा स्क्वेअर तयार होईल. बघा आणि म्हणून प्लस 4xy आपल्याला त्या ठिकाणी ॲड करावं लागेल, मिळवावं लागेल, तेव्हा आपल्याला ती पूर्ण वर्ग राशी त्या ठिकाणी मिळणार. येते का लक्षात बघा विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर संपूर्ण व्यवस्थितपणे शेवटपर्यंत समजून घ्या. काही शॉर्टकट ट्रिक्स आपण त्या ठिकाणी सांगतो, त्या नीट वापरा आणि जास्तीत जास्त उदाहरणं सोडून जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून उत्तरापर्यंत येण्याचा प्रयत्न करा, स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. चला प्रश्न क्रमांक 4 बघूया. चौथा प्रश्न बघा, लांबी दिली आहे, एका आयताची लांबी दिली आहे 2x - 1 आणि रुंदी म्हणजे ब्रीड्थ दिली आहे x + 3, तर त्याचा एरिया काढायचा, एरिया ऑफ the rectangle काढायचा आहे. तर सूत्र काय आहे आपलं, लेंथ म्हणजे लांबी गुणिले ब्रीड्थ म्हणजे रुंदी. लांबी किती बघा आपली 2x - 1 आणि रुंदी किती आहे x + 3, यांचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. काय होणार बघा, याचा याचा गुणाकार 2x square, याचा आणि याचा गुणाकार प्लस 6x, याचा आणि याचा गुणाकार -1x, याचा आणि याचा गुणाकार -3. बघा आता हे दोन एकत्र होतील, 2x square plus 5x square, 6 आणि 1 चे सबट्रॅक्शन होईल 5x - 3, हे आपलं उत्तर असेल. बघा 2x square plus 5x - 3, option number 2, 2 नंबरचं ऑप्शन आपल्याला या ठिकाणी बरोबर येतोय. बघा साधा आणि सोपं उदाहरण आहे, फक्त आपल्याला सूत्र काय वापरायचं आहे, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी आणि ह्या ब्रॅकेटचा आणि ह्या ब्रॅकेटचा फक्त मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार करायचा आहे. Length into breadth that is equal to area of the rectangle means 2x - 1 आणि x + 3 यांचं मल्टिप्लिकेशन करून आपल्याला उत्तर काढायचं आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 5 बघा, पाचवा प्रश्न, 9x square plus mx plus 25 ही पूर्ण वर्ग त्रिपदी आहे. It is a whole triplet, whole square triplet. तर व्हॅल्यू ऑफ एम किती असेल, एम ची व्हॅल्यू किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारलाय. ही पूर्ण वर्ग राशी बघा, 9x square plus mx plus 25 ही पूर्ण वर्ग राशी. तर काय करतो आपण लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे एम ची व्हॅल्यू मिळवायची असेल तर काय करायचं, याचा स्क्वेअर रूट घ्यायचं 3, शॉर्टकट मेथड लक्षात घ्या, याचा स्क्वेअर रूट घ्यायचं 3, याचा स्क्वेअर रूट घ्यायचं 5, दोघांचा गुणाकार करायचा आणि त्याच्यात दुप्पट करायची.
बघा, पहिलं स्क्वेअर टर्म त्याचा स्क्वेअर रूट 9चं 3, 5चा स्क्वेअर रूट 5, 25चा स्क्वेअर रूट 5 आणि या दोघांचा गुणाकार 3 5 15, त्याचे दुप्पट 30. एमची व्हॅल्यू किती असेल? 30 असेल, 30 असेल. ऑप्शन नंबर 4. समजला का बघा प्रश्न? सहावा प्रश्न बघूया. एम प्लस एन दिलाय 7, एम एन दिलाय 12. तर बघा एम वर्ग प्लस 3 mn plus N स्क्वेअरची value आपल्याला काढायची. कशी काढायची आता लक्षात घ्या. एम प्लस एन 7 दिलाय, याचा स्क्वेअर करून घेऊया. M plus n bracket square that is equal to m square plus n square plus 2 mn plus 2 mn, बरोबर. आता याची व्हॅल्यू किती आहे? 7, 7चा वर्ग 49, 7चा वर्ग किती होणार? 49. येते का लक्षात बघा, 7चा वर्ग झाला 49. मग आपल्याला काय करायचं आहे, फक्त 49 काढला आपण की त्याच्यातून आता एम वर्ग अधिक एन वर्ग अधिक 2 गुणिले एम एन ची किंमत दिली 12, म्हणजे 12 दुणे किती होतील? हा 24. किती होईल? 24. हा 24 याच्यातून मायनस करा, एम स्क्वेअर प्लस एन स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला मिळेल 49 वजा 24, आपला 24 म्हणजे 25 येणार. मग आता याच्यात व्हॅल्यू टाकूया बघा, हा एम स्क्वेअर हा एन स्क्वेअर 25 प्लस 3 गुणिले 12, 25 अधिक 3 गुणिले 12 म्हणजेच 25 अधिक 36 म्हणजे 61 व्हॅल्यू येणार. किती येणार? 61, 61, ऑप्शन नंबर 2. बघा समजला का प्रश्न? परत एकदा नीट समजून घ्या बघा काय करायचं कसं करायचं. बघा काय आणि कसं करायचं. बघा एम प्लस एन दिलाय, याचा स्क्वेअर करायचा, किती आला? 49, बरोबर. आता याच्यावरून आपल्याला पहिले व्हॅल्यू कसं काढायची, एम स्क्वेअर प्लस एन स्क्वेअरची व्हॅल्यू काढायची. ती काढताना काय करतात, m plus n bracket square minus 2 mn करायचं. मायनस काय करायचं? 2 mn, म्हणजेच हा 49 वजा 12 दुणे 24, याची व्हॅल्यू आली 25, याची व्हॅल्यू किती आली? 25, बरोबर. आता याचा पूर्ण फॉर्म्युला काय आहे? M plus n bracket square is equal to m square plus n square plus 2 mn. याची व्हॅल्यू आपण आणली 25, याची व्हॅल्यू 2 गुणिले आपला 1 मिनिट किती होता तो आपला 12, बरोबर. आता याची व्हॅल्यू किती येते लक्षात घ्या, 12 त्रिक 36 आली होती आपली, किती आली होती? 36. 36 इथं किती येणार लक्षात घ्या. 3 mn का आला तर आपल्याला इथं 3 mn दिला बघा आपल्या उदाहरणात 3 mn म्हणून आपण 3 mn घ्यायचं आहे. बघा इथं 3 mn म्हणून 3 गुणिले 12 म्हणजे 25 अधिक 36 बरोबर 61 आपल्याला काढायचं. म्हणजे आपल्याला याची व्हॅल्यू काढायची, आपल्याला याची व्हॅल्यू काढायची. एम वर्ग अधिक एन वर्ग अधिक 3 mn, आणि आपण एम वर्ग अधिक एन वर्ग इथून ह्या फॉर्म्युल्यावरून शोधून काढलं ते किती होतं? 49 वजा 24 म्हणजे 25, तो इथं वापरला आणि 12च्या तिप्पट 36, दोघांची बेरीज झाली 61. बघा प्रश्न क्रमांक 6 झाला. सातवा प्रश्न बघा, एक्स वर्ग अधिक 1 छेद एक्स वर्ग बरोबर 14 दिला आहे, तर आपल्याला x plus 1 upon x किती असेल ते शोधायचं आहे. तर आता याच्यात काय करायचं लक्षात घ्या. एक्स वर्ग अधिक 1 छेद एक्स वर्ग दिला आहे 14, मग आपण काय करायचं, याचा वर्ग करायचा. X plus 1 upon x bracket square is equal to x square plus 1 upon x square plus 2xy plus 2xy. ह्या व्हॅल्यू आपल्याला इथं टाकायच्या आहेत. काय होणार, 2xy ने फक्त 2 होणार, फक्त किती होणार 2. मग आता बघा याचा स्क्वेअर दिला आपल्याला 14, 14 इथं टाकायचा, प्लस हा 2 इथं करायचा, किती आले 16, आणि याचा स्क्वेअर रूट घ्यायचं. हा आहे तुमचा x plus 1 upon x bracket square, याचा स्क्वेअर रूट घेतलं तर x plus 1 upon x is equal to plus minus 4 येणार. ऑप्शन नंबर 3, 3 नंबरचा ऑप्शन आपला या ठिकाणी बरोबर येणार. बघा x plus 1 upon x bracket square is equal to x square plus 1 upon x square plus 2 plus 2. मग हा याच्या दोघांची बेरीज आहे 14 जी दिली आपल्याला, त्याच्यात हा प्लस 2 केला 16 झाला, याच्या स्क्वेअर रूट घेतलं 4 उत्तर आलं. पुढचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न बघा. आठवा प्रश्न काय आहे, 2x plus 3y minus 5z, 2x plus 3y minus 5z याचा स्क्वेअर आपल्याला करायचा आहे. तर याचा स्क्वेअर कसा करतात, पहिले डायरेक्ट स्क्वेअर करून घेऊ. याचा स्क्वेअर 4x वर्ग, याचा 9y वर्ग, याचा 25z वर्ग. बघा आता तिन्ही ऑप्शन मध्ये आहे, चारही ऑप्शन मध्ये हे तिघं दिसतात आपल्याला. आता पुढे याचा याचा गुणाकार 3 2 6, 6 2 12, बघा, याचा याचा गुणाकार करायचा, त्याच्या दुप्पट करायचं. बेत्रिक सहा, सहा दुने 12 एक्स वाय मायनस याचा याचा गुणाकार मायनस येणार, तीन पाचा 15, 15 दुने 30 वाय झेड. आता याचा याचा गुणाकार बेपंचे 10, 10 दुने 20 मायनस 20 एक्स झेड. बघा, हे उत्तर आपल्याला पाहिजे. 12 एक्स वाय, 12 एक्स वाय मायनस 30 Y Z आणि minus 20 x Z, option number 3. 3 नंबरचा ऑप्शन आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय. आता नववा प्रश्न बघूया. नववा प्रश्न पहिले मांडून घेऊया फळ्यावर आणि मग तो सोडवूया. बघा, 3 ए प्लस 4 बी मायनस 5 सी ब्रॅकेट स्क्वेअर बरोबर किती? Option number 1, 9 A square plus 16 B square plus 25 C square plus 12 A B minus 12 20 B C minus 15 A C. Option number 2, 9 A square plus 16 B square plus 25 C square, दोघं प्रश्न सारखे आहेत बघा, plus 24 A B minus 40 B C minus 30 A C. तिसरा ऑप्शन आहे 9 A square plus 16 B square plus 25 C square plus 48 A B minus 20 B C minus 30 A C. आणि चौथा ऑप्शन आहे 9 A square plus 16 B square plus 25 C square plus 24 A B minus 40 B C आणि मायनस 30 ए सी. बघा आता काय उत्तर येणार. साधा आणि सोपा प्रश्न आहे, मागच्या प्रश्नासारखाच प्रश्न आहे. बघा आता पहिले तीन पद सारखेच सगळ्यांमध्ये, बरोबर. आता याचा आणि याचा गुणाकार आणि त्याची दुप्पट बघा, 4 त्रिक 12, 12 दुने 24 ए बी. आता 24 ए बी, 4 त्रिक 12, 12 दुने 24 ए बी याच्यात आहे, याच्यात आहे, म्हणजे हा ऑप्शन आणि हा ऑप्शन रद्द झाला. दुसरा आणि चौथा ऑप्शन आपल्या समोर आहे, 50-50चा ऑप्शन आहे. पुढे याचा आणि याचा गुणाकार 4 पंचे 20 मायनस 20, त्याच्या दुप्पट 40, त्याच्या दुप्पट होणार 40 बी सी. आता 40 बी सी याच्यात पण आहे, याच्यात पण आहे, दोघांमध्ये मायनस 40 बी सी आहे. आता याचा आणि याचा गुणाकार 3 5 15 मायनस 15, 15च्या दुप्पट 30, हा याच्यात पण आहे, याच्यात पण आहे, दोन्ही ऑप्शन बरोबर आहेत. बघा डिक्टो आहेत, काहीतरी चिन्ह आपलं चुकलं का बघून घेऊया. दुसऱ्यामध्ये 24 A B minus 40 B C minus 30 A C आणि चौथ्यामध्ये पण सेम दिलेत बघा दोघं ऑप्शन.
दोघं बरोबर येतील, दुसरा पण आणि चौथा पण सेम दिला आहे, म्हणून दोघं ऑप्शन त्या ठिकाणी आपले बरोबर आहे. दुसरा पण बरोबर आहे आणि चौथा पण बरोबर आहे. दोघांमध्ये त्यांनी काही फरकच केलेला नाहीये. एक तर कुठेतरी चिन्ह बदलवलेलं पाहिजे होतं, तर आपलं 2 नंबरचं ऑप्शन बरोबर राहिलं असतं. दोघं ऑप्शन बरोबर आहेत. तर आपण या ठिकाणी आज थांबून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला बुद्धिमत्तेचा पुढचा घटक घेऊन. तोपर्यंत ओके, बाय.